उदगीर तालुक्यातील लोहारा या गावची अल्पवयीन मुलीस गेल्या सहा महिन्यापासून पळवून नेऊन देखील ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कारवाई करण्यास तयार नसल्यामुळे अल्पवयीन मुलीचे पालक उदगीर उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणास बसलेले आहेत. सात दिवस झाले तरी पोलीस प्रशासन यांची चौकशी करत नसल्यामुळे पालक तेथेच आपले जीव सोडण्याचे संकेत देत आहेत. यामुळे पोलीस प्रशासन पुढील कारवाई करते का या पालकाचा जीव घेण्यास तयार होते हे पाहणे गरजेचे आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव शामद शेख अब्दुल आहे.
नेमकी घटना काय झाली?
नेमकी घटना की माझी मुलगी नन्नोबी सानिया शेख असं व आपल्या समाजाचं, लिंगायत समाजाचा मुलगा सोम संजय सोनटके याने पळवून नेलेला आहे आमची मुलगी.
किती दिवस झाले घेऊन जाऊन?
आज घेऊन जाऊन चार पाच महिने झालं.
तक्रार दिलं होतं का मी याच्या पहिले तर?
तक्रार ग्रामीण पोलीस ठाण्याला मी दिलो.
हां.
पोलीस ठाण्याला दिल्यानंतर त्यांनी चौकशी करायला आले देवकते साहेब.
हम्म. हम्म.
देवकते साहेब म्हणले आम्ही तपास करू, सगळं तुम्हाला मुलगी तुमचं तुम्हाला आणून देऊ इलेक्शन झाल्यानंतर.
हम्म.
एक मग ते आणून काही दिले नाहीत. मी पाच महिने झालं पूर्ण पोलीस ठाण्याला मी जाणं येणं जाणं येणं केलो, तपास चालू आहे म्हणण्यात गेले. त्यांनी आतापर्यंत म्हणले. मी शेवटीचा पर्याय की हे जातीवादी का केले त्यांनाच माहीत, कुणाचा दबाव आला त्यांनाच माहीत, कुण्या अधिकाऱ्यानं सांगितलं, किती पैसे दिले त्यांनाच, किती अधिकारी मार्फत त्यांनी किती घेतले पैसे त्यांच्या त्यांनाच माहीत.
कोण पैसे घेतलं?
हे साहेब लोक, देवकते साहेब जे आहेत त्यांनी घेत, हां, त्या पुढल्या पार्टीकडून पैसे घेतले, किती घेतले त्यांनाच माहीत.
तुमच्याकडून पैसे घेतल्यात का त्यांनी? किती घेतल्यात? आणि देवकते साहेब?
देवकते साहेब आमचे तीस हजार रुपये आम्हाला गा गाडी भाडं आणण्यासाठी म्हणले, मुलगी तुमची आणून देऊत म्हणले, पुण्याला चाला म्हणले, तीस हजार रुपये माझ्याकडून घेतले.
हं, पैसे घेऊन किती दिवस झाला आज?
पैसे घेऊन चार महिने तीन महिन्याच्या जवळपास झालं, तीन साडे भेटाय नाही, पोरगी भेटाय नाही.
मग आतापर्यंत तुमची पोरगी भेटा नाही का?
त्यांनी गेले तेव्हा शोध चालू आहे, शोध चालू आहे म्हणाले पैशाच्या हिशोबा.
आता उपोषणाला बसून किती दिवस झाले?
उपोषणाला बसून सात दिवस झालं, काय चाललं नाही, कुठला निरोप माझ्याकडे नाही पोलीस ठाण्याचा.
आजपर्यंत पोलीसवाले काय आले नाहीत का? मग आता शेवटचं तुमचं म्हणणं काय?
शेवटचं म्हणणं, माझी मुलगी समोर आणणे, जिवंत आहे का मेली खात्री करणे, नाही केले तर माझं शेवटीचा पर्याय कुठं झालं काही झालं तर जबाबदार डिप्टी कलेक्टर साहेब आणि पोलीस ठाणा एस पी साहेब हे सगळे जबाबदार राहतील.
हं. कुणाला झालं तर?
मला झालं तर का पूर्ण. पण माझी मुलगी ह्यांनी जोपर्यंत आणून देत नाहीत तोपर्यंत उपोषण माझं मागे घेत नाही, हे याचे मेहरबानी. आणि त्याने जेवढं होईल तेवढं प्रयत्न लवकर केले, लवकर उपोषण माझं होईल, नाहीतर शेवटी मुलगी जोपर्यंत येत नाही समोर मेली का जिवंत आहे त्यांनी मारून टाकले पुढल्या पार्टीनं जात जातीचा आन करून. मी मुस्लिम आहे, त्यांनी हिंदू आहे. महत्वाचं कुणाचा दबाव आलाय, कुण्या अधिकाऱ्याचा दबाव आलाय, कुण्या पक्षाचा दबाव आलाय. हे माझी मुलगी आज चार चार साडेचार महिने झाला आज ते गेलेले आहे. मी त्याच्यामुळं आज इथे डिप्टी साहेबापाशी, एस पी साहेबाला निमंत्रण दिलो, सगळ्याला दिलो, आश्वासन दिले मला आज येतो.